राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी.
संघर्ष न्यूज, लढा बहुजनांच्या हक्कासाठी.
त्यांनी असा कांड केलाय ना, असा कांड तर फक्त आपण पिक्चरमध्ये पाहू शकतो.
वाहने चोरणाऱ्या दोन सराई चोरट्यांना पोलिसांनी ठोकल्या बेड्या.
असा सिरियल त्यांनी असं हकीकतमध्ये आज पहिल्यांदा लाईफमध्ये पाहिलंय.
नवी मुंबई आणि परिसरामध्ये अनेक दिवसांपासून स्कूटी आणि रिक्षा चोरणाऱ्या सराईत दोन गुन्हेगारांना नवी मुंबई पोलिसांच्या पथकाने अटक केली आहे.
तो अंबरनाथची पोलीस चौकी तिथून जो रॉंग साईड आलाय, त्यांनी आरटीओनी त्याला अडवला नाही अडवला, त्यांनी काय केलं काय, सगळ्यांना उडवत उडवत तो आलाय.
या दोन चोरट्यांकडून रिक्षा आणि स्कूटी असा एकूण वीस लाख पंचेचाळीस हजारांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे.
सगळ्यांना उडवलाय म्हणजे त्यांनी मागं पुढं मागं पुढं पुढे जेवढ्या गाड्या दिल्या सगळ्यांना उडवलं, रिव्हर्स टाकला, कारण की त्याच्यावर पब्लिकनी दगडफेक केली, त्याच्यावरती एवढी जोरात दब- दगडफेक केली, मग तो
तर धक्कादायक बाब म्हणजे या दोन्ही गुन्हेगारांवर वेगवेगळ्या पोलीस ठाण्यांमध्ये तब्बल सतरा गुन्ह्यांची नोंद असल्याचे निष्पन्न झाले आहे.
सीबीडी पोलीस स्टेशनचा सी आर नंबर सोळा ऑब्लिक पंधरा सोळा ऑब्लिक पंचवीस चोरीच्या गुन्ह्यामध्ये ऑटो रिक्षा चोरीची घटना घडलेली होती.
घाबरलाय की काय आहे त्याचं त्याला माहिती, पण त्यांनी जे कांड केलेलं आहे, मोठा कांड केलाय. पुढच्या गाड्या उडवले, परत रिव्हर्स टाकतो, रिव्हर्सच्या गाड्या उडवतात, जे डिवायडरला साईडला चालल्यात गाड्या त्यांना उडून तो एवढा मोठा डिवायडर क्रॉस करून रॉंग साईडने पळतो.
या संदर्भात सीबीडी पोलीस स्टेशनचे सिनियर पी I Revade साहेब आणि त्याचबरोबर डीबी चे टीमचे प्रमुख कंबाळे आणि त्यांच्या टीमने आरोपी अरेस्ट
याच्यामध्ये क- कोणत्या कोणत्या गाडीला उडवलेलं आहे दादा?
बऱ्याचशा ऑटो आहेत, टू व्हीलर आहेत, एखादी एखादी पोलिसांची पण गाडी आहे, ऑटो भरपूर आहेत, एखादं फोर व्हीलर टू व्हीलर आणि टू व्हीलर भरपूर आहेत, कमी चाळीस पन्नास गाड्या आहेत.
केलेले आहेत दोन आणि त्यांनी जवळपास शहरातील विविध ठिकाणचे वेगवेगळ्या प्रकारचा टेक्निकल अनालिसिस करून जवळपास सतरा गुन्हे चोरीचे उघडकीस आणलेले आहेत. या सतरा गुन्ह्यांमध्ये जवळपास तेरा गुन्हे हे नवी
ह्यात अ, जखमी का काय झालेलं आहे?
जखमी काही तो ज्या हिशोबाने तो मागं पुढे करत होता त्या हिशोबाने आम्ही सगळ्यांना उचलून टाकला.
मुंबई पोलीस आयुक्तालयातील आहे आणि उर्वरित गुन्हे हे मुंबई पोलीस आयुक्तालयातील आहे. या दोन्ही आरोपीच्या पैकी एका आरोपीच्या विरुद्ध तीनशे चोवीसचा अंडर गुन्हा सुद्धा आहे खारघर पोलीस स्टेशनचा, तो तो सुद्धा आम्ही डिटेक्ट केलेला आहे.
सगळ्यांना उचलून टाकलं म्हणजे तो त्या हरकतच तसं करत होता तो. अरे समोरची गाडी धडाधड उडवतोय, रिव्हर्स टाकतोय, रिव्हर्सच्या गाड्या धडाधड उडवतोय. पब्लिक एवढी त्याच्यावरती दगडफेक करते. परत डिवायडरच्या गाड्या त्या उडून तो एवढा मोठा डिवायडर चढून क्रॉस करून पळाला.
आता तुमची मागणी काय आहे?
आता माझी मागणी ही माझी गाडीची भरपाई आणि जेवढा दिवस गाडी उभी राहील त्याची भरपाई.